नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एकदम परफेक्ट बनणारे हे पालकाचे भजी. खायला तर जबरदस्त लागतातच, पण करायला अतिशय सोपे आहेत. आपण याच्यामध्ये अजिबात खाण्याचा सोड्याचा वापर न करता बनवलेले आहेत. चला मग सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, एक जुडी म्हणजेच एक गटी आपल्याला पालक घ्यायची आहे आणि या पद्धतीने निवडून घ्यायची. म्हणजे त्याचे जे देठ असतात ना खूप असे जाडसर, ते बाजूला ठेवायची. नंतर जी माती असेल ना त्याला एक दोन वेळेस आपल्याला स्वच्छ धुवून एका गाळणीवर या पद्धतीने त्याचं पाणी जे आहे ना ते गाळून घ्यायचे, थोडेसे कोरडे करायचे. कॉटनचा एक कपडा घेऊन या पद्धतीने आपल्याला शक्य तेवढं जे धुतलेलं पाणी आहे ना ते काढून घ्यायचे. आता छान कोरडे झाले की काय करायचं, या पद्धतीने एकदम बारीक बारीक असं कट करायचं. जेवढं बारीक करसाल ना तेवढं चांगलं. या पद्धतीने आपल्याला पालक एकदम बारीक अशी कट करून घ्यायची. आता पालक कट करून झाली, लगेचच एका बाउलमध्ये पूर्णपणे घालून घेऊता आणि एक वाटण तयार करूता. त्याच्यामध्ये 7 ते 8 लसण पाकळ्या, 4 मिरच्या आणि 1 चमच जिरं याची एक भरड करून घ्यायची आहे. आता त्याला बाजूला ठेवलं, याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तर इथं 2 साधारण आकाराचे कांदे घातलेत, अर्धा इंच आलं घातलेलं आहे, कोथिंबीर घातली, अर्धा चमचा ओवा मी हातावर छान चोळून घातला आहे आणि मीठ घालायचं आहे. आता इथे मी हिरवी मिरची सुरुवातीला घातली नाही, कारण हाताने आपण मिसळतोय ना तेव्हा हाताला आपल्या त्रास होऊ शकतो तिखट मिरची असल्यामुळे, त्याच्यामुळं सुरुवातीला मिरची घालायची नाही. तुम्ही पाहू शकता जेव्हा आपण पालक घातली तेव्हा बाऊल आपला पूर्णपणे भरला होता. मीठ घातल्याच्या नंतर ती एकदम कमी अशी होते. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एकदम कुरकुरीत राहण्यासाठी इथं 3 ते 4 चमच आपल्याला घालायचं आहे तांदळाची पिठी म्हणजे तांदळाचं पीठ. त्याच्यानंतर आपण सुरुवातीला 1 वाटी बेसन घालून घेणार आहोत. आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. जेवढं पालकाचं पाणी आहे ना त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे छान असं मिसळून घ्यायचं आहे. म्हणून सुरुवातीला खूप जास्त असं एकाच वेळेला आपल्याला पीठ घालून घ्यायचं नाही, चणा डाळीचं म्हणजेच बेसन, आणि नंतर आपल्याला व्यवस्थित असं याला मिसळून घ्यायचं आहे. या पद्धतीने जसं लागेल ना तसं आपण नंतर याच्यामध्ये घालून घेऊ. तर या पद्धतीने आपल्याला सुरुवातीला मिसळून घ्यायचं आहे. तर वाटीभर मी मिसळले, थोडंसं हे सैलसर वाटतंय म्हणून अजून आपल्याला 1 वाटी इतकं बेसनचं पीठ याच्यामध्ये अजून मिसळायचं आहे. आता परत बेसनचं पीठ याच्यात मिसळण्याच्या अगोदर जे मिरचीचा ठेचा आणि लसणाचा करून ठेवला होता ना तो याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. नंतर लाल मिरची पावडरसुद्धा याच्यामध्ये घालायचा आहे. तर इथं मी पाऊण चमच इतकं मिरची पावडर वापरलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट जसं तुम्हाला आवडते तसं थोडंफार कमी जास्त करून घेऊ शकता. तर सुरुवातीलाच आपण चवीपुरतं मीठ म्हणजे अर्धा चमच इतकं मीठ घालून घेतलेलं होतं, कारण पालक जी असते ना त्याच्यामध्ये खूप सारं मीठ असतं. त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला, शक्यतो जेव्हा पालकचे भजी करताय तेव्हा मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं आहे. नंतर मी अजून एक वाटी याच्यामध्ये बेसनचं पीठ हे घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला काय करायचे, व्यवस्थित असं याला मिसळून घ्यायचं आहे. तर इथं खाण्याचा सोडा आपण अजिबात वापरलेला नाही, म्हणून मी थोडीशी हळद घालून घेतलेली आहे. त्याच्यानंतर याला व्यवस्थित असं आपल्याला मिसळून घ्यायचं आहे, कारण याच्यामध्ये मिरची पावडर वगैरे आपण सर्व घालून घेतले आणि एकदम हलके फुलके होण्यासाठी मी ते एक चमच इतकं तेल देखील वापरलेलं आहे. आता आपल्याला काय करायचे, हे मिश्रण तयार झालं लगेचच भजे तळून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी तेल मी तर छान गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं, चेक करण्यासाठी आपण एक भजा टाकून पाहिला तर मस्त असा तळून हा वर येतोय, म्हणजे व्यवस्थित आपलं तेल हे तापलं गेलेलं आहे. सुरुवातीला जेव्हा तुम्ही टाकताय तेव्हा तेल छान गरम असेल तर मीडियम हीटवर आपला गॅस करायचा आणि व्यवस्थित असे हे भजे घालून घ्यायचे आहे त्याच्यामध्ये आणि अलटून पलटून आपल्याला दोन्हीही साईडनं एकदम मस्त कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत. सतत याला हलवत राहायचं आणि एकदम कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत. हाय हीटवर गॅस अजिबात ठेवायचा नाही, नाहीतर काय होतं बाहेरून हे लालसर होतात पण आतमधून कच्चेच राहतात. त्याच्यामुळं काय करायचं, गॅस हे मीडियम हीटवर ठेवायचा आणि एकदम छान अशी कुरकुरीत आपले भजे तळून घ्यायचे. याच पद्धतीने एक बॅच झाली की दुसरी अशीच आपल्याला करत करत याला तळून घ्यायचं आहे. एका ठिकाणी हे घालून घ्यायचे नाही, थोडं थोडं अंतरावर आपलं हे पीठ या तेलामध्ये घालून घ्यायचं आहे भज्याचंच, म्हणजे हे साईजला छोटे होतील, नाहीतर एकमेकाला जर चिकटले ना तर साईजला थोडेसे मोठे होतात. त्याच्यामुळे काय करायचं आपल्याला या पद्धतीनेच थोडेसे अंतरावर हे घालून घेऊन एका साईडला छान सेट झाले त्याला पलटून घ्यायचं. अलटून पलटून या पद्धतीने एकदम कुरकुरीत असे हे तळून घ्यायचे. तळायला फार वेळ लागत नाही, 4 मिनिट लागू शकतात. तर 4 मिनिटाच्या नंतर तुम्ही पाहू शकता असंच करत करत आपण सर्वही भजे तळून घेतले तर एकदम कुरकुरीत आपले हे पालकची भजी तयार आहेत. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहेत. आणि हो, रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.